नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसाठी मध्ययुगीन भारताच्या इतिहासावरील महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, सामंत कोठून त्यांच्या प्रदेशाचा कारभार पाहत असत? योग्य पर्याय आहे 3. तर सामंत गडीवरून त्यांच्या प्रदेशाचा कारभार पाहत असत. प्रश्न क्रमांक 2, बदामी ही मूळ राजधानी कोणाची होती? योग्य पर्याय आहे 2. तर बदामी ही मूळ राजधानी चालुक्यांची होती. प्रश्न क्रमांक 3, राष्ट्रकूट घराण्याच्या कोणत्या राजाने राष्ट्रकूटांची सत्ता कनौजपासून रामेश्वरपर्यंत पसरली? योग्य पर्याय आहे 3. तर राष्ट्रकूट घराण्याच्या तिसरा गोविंद या राजाने राष्ट्रकूटांची सत्ता कनौजपासून रामेश्वरपर्यंत पसरली. प्रश्न क्रमांक 4, सोलापूरजवळ मालखेड हे नवे शहर कोणी वसवले? योग्य पर्याय आहे 4. तर सोलापूरजवळ मालखेड हे नवे शहर अमोघ वर्ष यांनी वसवले. प्रश्न क्रमांक 5, चोळांची राजधानी कोणती होती? योग्य पर्याय आहे 2. तर तंजावर ही चोळांची राजधानी होती. प्रश्न क्रमांक 6, तिसरा पृथ्वीराज चव्हाण याने तराईच्या लढाईत कोणाचा पराभव केला? योग्य पर्याय आहे 3. तर तिसरा पृथ्वीराज चव्हाण याने तराईच्या लढाईत मोहम्मद घोरीचा पराभव केला. प्रश्न क्रमांक 7, इसवी सन 1192मध्ये मोहम्मद घोरी पृथ्वीराज चौहानवर चाल करून आला असता पृथ्वीराजाने कोणास मदतीस बोलावले होते? योग्य पर्याय आहे 3. तर इसवी सन 1192मध्ये मोहम्मद घोरी पृथ्वीराज चौहानवर चाल करून आला असता पृथ्वीराजाने जयचंद राठोड यास मदतीस बोलावले होते. प्रश्न क्रमांक 8, मुहम्मद घोरीने पृथ्वीराज चौहानचा पराभव करून कोणते शहर जिंकले?
योग्य पर्याय आहे 1. तर मोहम्मद घोरीने पृथ्वीराज चौहानचा पराभव करून अजमेर हे शहर जिंकले. प्रश्न क्रमांक 9. कोणत्या यादव राजाने सिन्नर येथे यादवांची राजधानी नेली? योग्य पर्याय आहे 2. तर सेऊनचंद्र या यादव राजाने सिन्नर येथे यादवांची राजधानी नेली. प्रश्न क्रमांक 10. कोणाच्या कारकिर्दीत पद्मटंक हे सोन्याचे नाणे व्यापारात होते? योग्य पर्याय आहे 3. तर यादवांच्या कारकिर्दीत पद्मटंक हे सोन्याचे नाणे व्यापारात होते. प्रश्न क्रमांक 11. प्रसिद्ध कंडारीय महादेव मंदिर कोठे आहे? योग्य पर्याय आहे 3. तर प्रसिद्ध कंडारीय महादेव मंदिर हे खजुराहो येथे आहे. प्रश्न क्रमांक 12. बृहदीश्वराचे प्रसिद्ध मंदिर कोठे आहे? योग्य पर्याय आहे 1. तर बृहदीश्वराचे प्रसिद्ध मंदिर तंजावर येथे आहे. प्रश्न क्रमांक 13. काश्मीरचा इतिहास सांगणारा राजतरंगिणी हा ग्रंथ कोणी लिहिला? योग्य पर्याय आहे 2. तर काश्मीरचा इतिहास सांगणारा राजतरंगिणी हा ग्रंथ कल्हण याने लिहिला. प्रश्न क्रमांक 14. सिद्धांत शिरोमणी हा ग्रंथ कोणी लिहिला? योग्य पर्याय आहे 4. तर भास्कराचार्य यांनी सिद्धांत शिरोमणी हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 15. बाबरचे आत्मचरित्र बाबरनामा हे डॅश डॅश भाषेत रचले गेले. योग्य पर्याय आहे 3. तर बाबरचे आत्मचरित्र बाबरनामा हे तुर्की भाषेत रचले गेले. प्रश्न क्रमांक 16. औरंगजेबाची कबर कोठे आहे? योग्य पर्याय आहे 3. तर औरंगजेबाची कबर ही खुलताबाद येथे आहे. प्रश्न क्रमांक 17. कुतुब मिनारची उंची किती मीटर आहे? योग्य पर्याय आहे 1. तर कुतुब मिनारची उंची ही 73 मीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक 18. अल्तमशने चांदीची नाणी पाडली त्या नाण्याचे नाव काय होते?
योग्य पर्याय आहे 4. तर अल्तमशने जे चांदीची नाणी पाडली त्या नाण्याचे नाव टंका हे होते. प्रश्न क्रमांक 19. विजयनगर राज्याची राजधानी कोणती होती? योग्य पर्याय आहे 1. तर हम्पी ही विजयनगर राज्याची राजधानी होती. प्रश्न क्रमांक 20. कृष्णदेवरायाने आमुक्त माल्यदा हा राजनीतिविषयक ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिला? योग्य पर्याय आहे 1. तर कृष्णदेवरायाने आमुक्त माल्यदा हा राजनीतिविषयक ग्रंथ तेलुगू भाषेत लिहिला. प्रश्न क्रमांक 21. कोणत्या राजाचे वर्णन महान न्यायी राज्यकर्ता असे केले जाते? योग्य पर्याय आहे 4. तर कृष्णदेवराय या राजाचे वर्णन महान न्यायी राज्यकर्ता असे केले जाते. प्रश्न क्रमांक 22. अल्लाउद्दीन बहमन शहा असा किताब कोणी धारण केला होता? योग्य पर्याय आहे 2. तर हसन गंगू याने अल्लाउद्दीन बहमन शहा असा किताब धारण केला होता. प्रश्न क्रमांक 23. रियाज उल इन्शा हा कशांचा संग्रह आहे? योग्य पर्याय आहे 3. तर रियाज उल इन्शा हा पत्रांचा संग्रह आहे. प्रश्न क्रमांक 24. संत कबीर हे संत रामानंदांचे कोण होते? योग्य पर्याय आहे 3. तर संत कबीर हे संत रामानंदांचे शिष्य होते. प्रश्न क्रमांक 25. परमेश्वर एकच आहे, शुद्ध आचरणानेच त्याची प्राप्ती होते अशी शिकवण कोणाची होती? योग्य पर्याय आहे 3. तर परमेश्वर एकच आहे, शुद्ध आचरणानेच त्याची प्राप्ती होते अशी शिकवण गुरु नानक यांची होती. प्रश्न क्रमांक 26. पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? योग्य पर्याय आहे 1. तर पानिपतचे पहिले युद्ध बाबर व इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झाले. प्रश्न क्रमांक 27. पानिपतच्या पहिल्या लढाईनंतर सर्व राजपूत राजांना एकत्र कोणी आणले?
योग्य पर्याय आहे 4. तर पानिपतच्या पहिल्या लढाईनंतर सर्व राजपूत राजांना राणा संग यांनी एकत्र आणले. प्रश्न क्रमांक 28. चौसा येथे कोणाकोणात लढाई झाली होती? योग्य पर्याय आहे 1. तर चौसा येथे हुमायून आणि शेरखान यांच्यामध्ये लढाई झाली होती. प्रश्न क्रमांक 29. रुपया हे नाणे कोणी सुरू केले? योग्य पर्याय आहे 1. तर शेरशहा याने रुपया हे नाणे सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 30. औरंगजेबाच्या धार्मिक असहिष्णु धोरणाविरुद्ध वायव्य सरहद्दीवर कोणी प्रतिक्रिया व्यक्त केल्या? योग्य पर्याय आहे 2. तर औरंगजेबाच्या धार्मिक असहिष्णु धोरणाविरुद्ध वायव्य सरहद्दीवर पठाणांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. प्रश्न क्रमांक 31. लक्ष्मणदास बैरागी हा स्वतःस कोणाचा बंदा म्हणजे शिष्य म्हणून घेत होता? योग्य पर्याय आहे 2. तर लक्ष्मणदास बैरागी हा स्वतःस गुरु गोविंद सिंग यांचा बंदा म्हणून घेत होता. प्रश्न क्रमांक 32. बाबराने तुर्की भाषेत कोणता ग्रंथ लिहिला? योग्य पर्याय आहे 1. तर बाबराने तुर्की भाषेत तुझुक ई बाबरी हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 33. अकबरनामा हा ग्रंथ कोणी लिहिला? योग्य पर्याय आहे 4. तर अबुल फजल यांनी अकबरनामा हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 34. हुमायूननामा हा ग्रंथ कोणी लिहिला? योग्य पर्याय आहे 4. तर गुलबदन बेगम हिने हुमायूननामा हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 35. शिवाजी महाराजांनी जावळीवर केव्हा स्वारी करून तो प्रदेश जिंकून घेतला? योग्य पर्याय आहे 3. तर इसवी सन 1656मध्ये शिवाजी महाराजांनी जावळीवर स्वारी करून तो प्रदेश जिंकून घेतला. प्रश्न क्रमांक 36. आदिलशहाने सलाबत खान हा किताब कोणास दिला होता? योग्य पर्याय आहे 2. तर आदिलशहाने सलाबत खान हा किताब सिद्दी जौहर यांना दिला होता.
प्रश्न क्रमांक 37. अण्णाजी दत्तो हे शिवाजी महाराजांच्या राज्यात कोण होते? योग्य पर्याय आहे 2. तर अण्णाजी दत्तो हे शिवाजी महाराजांच्या राज्यात सचिव होते. प्रश्न क्रमांक 38. स्वराज्य रक्षणासाठी सैन्याची व्यवस्था ठेवण्याचे काम महाराजांनी कोणास दिले होते? योग्य पर्याय आहे 1. तर स्वराज्य रक्षणासाठी सैन्याची व्यवस्था ठेवण्याचे काम महाराजांनी हंबीरराव मोहिते यांना दिले होते. प्रश्न क्रमांक 39. शिवाजी महाराजांनी न्यायदानाचे काम कोणावर सोपवले होते? योग्य पर्याय आहे 3. तर शिवाजी महाराजांनी न्यायदानाचे काम निराजी रावजी यांच्यावर सोपवले होते. प्रश्न क्रमांक 40. परराज्याशी संबंध ठेवण्याचे काम शिवाजी महाराजांच्या राज्यात कोण करीत होते? योग्य पर्याय आहे 2. तर परराज्याशी संबंध ठेवण्याचे काम शिवाजी महाराजांच्या राज्यात रामचंद्र त्रिंबक डबीर हे करत होते. प्रश्न क्रमांक 41. शिवाजी महाराजांच्या राज्याचा जमा खर्च पाहण्याचे काम कोण पाहत होते? योग्य पर्याय आहे 4. तर शिवाजी महाराजांच्या राज्याचा जमा खर्च पाहण्याचे काम रामचंद्र नीलकंठ मुजुमदार हे पाहत होते. प्रश्न क्रमांक 42. लाला लजपतराय यांनी शिवाजी महाराजांची महती कशाद्वारे सांगितली आहे? योग्य पर्याय आहे 2. तर लाला लजपतराय यांनी शिवाजी महाराजांची महती शिवचरित्र पुस्तकाद्वारे सांगितली आहे. प्रश्न क्रमांक 43. औरंगजेबाने मुकर्रब खान याची नेमणूक कोणत्या प्रांतावर केली होती? योग्य पर्याय आहे 1. तर औरंगजेबाने मुकर्रब खान याची नेमणूक कोल्हापूर प्रांतावर केली होती. प्रश्न क्रमांक 44. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी डॅश डॅश हा इंग्रज वकील उपस्थित होता. योग्य पर्याय आहे 4. तर शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी हेनरी ऑक्सिडेन हा इंग्रज वकील उपस्थित होता. प्रश्न क्रमांक 45. जिंजीच्या किल्ल्याला कोणी वेढा घातल्यामुळे राजाराम महाराज किल्ल्यातच अडकून पडले? योग्य पर्याय आहे 1. तर जिंजीच्या किल्ल्याला झुल्फिकार खानाने वेढा घातल्यामुळे राजाराम महाराज किल्ल्यातच अडकून पडले. प्रश्न क्रमांक 46. संस्कृत भाषेत बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला?
योग्य पर्याय आहे 2. तर संस्कृत भाषेत बुधभूषण हा ग्रंथ संभाजी महाराज यांनी लिहिला. प्रश्न क्रमांक 47. वसईचा किल्ला जिंकून पोर्तुगीजांचा पराभव कोणी केला? योग्य पर्याय आहे 1. तर वसईचा किल्ला जिंकून पोर्तुगीजांचा पराभव बाजीराव यांनी केला. प्रश्न क्रमांक 48. माधवरावाने पैठणजवळील राक्षस भुवन येथे कोणाचा पराभव केला? योग्य पर्याय आहे 2. तर माधवरावाने पैठणजवळील राक्षसभुवन येथे निजामाचा पराभव केला. प्रश्न क्रमांक 49. बाजीरावाने आपला भाऊ चिमाजी अप्पा यास कोणाचे पारिपत्य करण्यास पाठवले होते? योग्य पर्याय आहे 4. तर बाजीरावाने आपला भाऊ चिमाजी अप्पा यास पोर्तुगीजांचे पारिपत्य करण्यास पाठवले होते. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50. इसवी सन 1784 ते 1794 या काळात दिल्लीचा कारभार कोणी पाहिला होता? योग्य पर्याय आहे 4. तर इसवी सन 1784 ते 1794 या काळात दिल्लीचा कारभार महादजी शिंदे यांनी पाहिला होता. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.